हॉटेलमध्ये जाऊन जेवणाऱ्या ग्राहकांसाठी एक खुशखबर आहे. आपण प्रत्येक वेळेस जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा हॉटेलच्या मेन्यू कार्डबरोबर किमती देखील तपासून पाहत असो. नकळत अनेकांच्या बाबतीत असं होतं. अनेकदा भूक असते, परंतु ज्या प्रमाणात हॉटेलकडून अन्न दिले जाते ते अन्न आपल्याला खाल्ले जात नाही, परंतु फुल प्लेट असल्यामुळे आपल्याला ते कधी कधी खावे लागते किंवा अनेकदा ते वाया देखील जाते. परंतु आता ग्राहक मंत्रालय असा नियम काढत आहे. त्या नियमानुसार आता ग्राहक हॉटेलमध्ये गेल्यास त्याला हवे त्या प्रमाणात अन्न मागू शकतो. म्हणजेच ग्राहक जर हॉटेलमध्ये गेला तर तो पाव प्लेट किंवा अर्धा प्लेट देखील अन्नपदार्थांची Order देऊ शकतो आणि अशी Order हॉटेलनी घेणं आणि त्या प्रमाणातच ग्राहकांना अन्न देणं हे हॉटेलसाठी बंधनकारक असणार आहे. जर असा नियम अंमलात आला तर ग्राहकांच्या खिशाला बसणारा फटका कमी होईल. त्याचप्रमाणे अन्नाची जी मोठी नासाडी होत आहे ती देखील कमी होईल. या संपूर्ण प्रकरणाबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.